कॉमस्कोर नुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
मुंबई विद्यापीठातील सर्व विभागांना शैक्षणिक आणि आर्थिक स्वायत्तता देण्याचा प्रस्ताव ठेवण्यात आलेला आहे. थायलंड आणि कंबोडियामध्ये युद्धबंदी होईल का? मुंबईत येणाऱ्या आंतरराष्ट्रीय विद्यापीठांची सिनेटमध्ये चिंता आहे, तर टी सी एसमध्ये कर्मचारी कपात होणार आहे. प्रधानमंत्री आवासची सूत्र आता मंत्रालयातनं हलणार आहेत, तर भारतीय संघाच्या निवडीवर शंका असल्याचं सुनील गावस्कर म्हणाले आहेत. मराठी चित्रपटांना संधी मिळत नसल्यानं सचिन गोस्वामींचा संताप झालाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज अठ्ठावीस जुलै, वार सोमवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मुंबई विद्यापीठाची. मुंबई विद्यापीठानं आपल्या सर्व विभागांना शैक्षणिक आणि आर्थिक स्वायत्तता देण्याचा प्रस्ताव ठेवलेला आहे. विद्यापीठाच्या अधिसभा बैठकीत हा प्रस्ताव मांडण्यात आला होता. तो अंतिम मंजुरीसाठी लवकरच विद्यापीठाचे कुलपती तथा राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांच्याकडे सादर केला जाणार आहे. शैक्षणिक आणि आर्थिक स्वायत्तता हा प्रस्ताव मंजूर झाला तर यामुळे प्रत्येक विभागाला स्वतंत्रपणे आपला अभ्यासक्रम तयार करता येईल, भविष्यात स्वतःची शुल्क रचना निश्चित करता येईल असा विश्वास विद्यापीठाकडनं व्यक्त केला जातोय. दुसरीकडे विद्यापीठाच्याच अंतर्गत असलेल्या विभागांना स्वायत्तता देऊन विद्यापीठ आपल्या विभागाचं अप्रत्यक्षितरित्या खाजगीकरण करण्याकडे पाऊल टाकतंय, यावर येत्या काळात टीका होण्याची शक्यताही वर्तवली जाते. विद्यापीठाच्या या प्रस्तावानुसार सर्व विभागांमध्ये बदलत्या शैक्षणिक गरजांना अधिक जलद आणि कार्यक्षमतेनं प्रतिसाद देता येईल. हा प्रस्ताव विद्यापीठात पहिल्यांदा अकरा जून दोन हजार एकवीस रोजी व्यवस्थापन परिषद बैठकीत मांडण्यात आला होता. त्यानंतर या प्रकरणाचा अभ्यास करून बदल सुचवण्यासाठी एक विशेष समिती स्थापन करण्यात आली होती. याच समितीच्या शिफारसींच्या आधारे या वर्षी सत्तावीस जून रोजी सुधारित प्रस्ताव पुन्हा व्यवस्थापन परिषदेसमोर ठेवण्यात आला आणि तिथे तो मंजूर झालाय. नवीन योजनेनुसार केवळ शैक्षणिक स्वातंत्र्यच नाही तर आर्थिक स्वायत्तता देखील सर्व विभाग आणि संशोधन केंद्रांना दिली जाणार आहे असं विद्यापीठ प्रशासनाला वाटतंय. आणि या स्वायत्ततेमुळे आर्थिकदृष्ट्या अधिक मजबूत आणि शैक्षणिकदृष्ट्या अधिक लवचिक बनण्यास मदत होईल असंही विद्यापीठाला वाटतंय.
पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात थायलंड आणि कंबोडियामधल्या युद्धाची. कंबोडिया आणि थायलंडमध्ये गेल्या चार दिवसांपासून सुरू असलेल्या युद्धात आतापर्यंत किमान बत्तीस जणांचा मृत्यू झालाय, तर किमान दोन लाख लोक विस्थापित झाले आहेत. अमेरिकेचे अध्यक्ष ट्रम्प यांनी गेल्या शनिवारी रात्री युद्धबंदीची घोषणा केली होती. त्यांनी घोषणा केली होती की थायलंड आणि कंबोडियाचे नेते लवकरच परस्पर युद्धबंदीसाठी भेटतील, पण रविवारीही दोन्ही देशांमध्ये गोळीबार सुरूच होता. आता असं वृत्त आहे की थायलंड आणि कंबोडियाचे नेते मलेशियामध्ये शत्रुत्व संपवण्यासाठी चर्चा करतील. पंतप्रधान कार्यालयाचे प्रवक्ते जिरायू हुआनसाप यांनी असं सांगितलं की मलेशियाचे पंतप्रधान अनवर इब्राहिम यांच्या निमंत्रणावरून काळजीवाहू पंतप्रधान फुमथम वेचायचाई हे या प्रदेशातील शांतता प्रयत्नांवर चर्चा करण्यासाठी चर्चेला उपस्थित राहतील. फुमथमचे कंबोडियन समकक्ष हुन मानेट हे देखील या चर्चेला उपस्थित असतील. कंबोडियानं थायलंडसोबत युद्धबंदीवर सहमती दर्शवली आहे. कंबोडियाच्या पंतप्रधान कार्यालयानं सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे, ज्यामध्ये कंबोडिया आणि थायलंडच्या सैन्य आणि लोकांसाठी सकारात्मक बातमी जाहीर करण्यात आलेली आहे. पोस्टमध्ये माहिती देण्यात आलेली आहे की थाई बाजूनं अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांच्या युद्धबंदीच्या विनंतीला सहमती दर्शवण्यात आलेली आहे. गेल्या गुरुवारी कंबोडिया आणि थायलंडमधल्या सीमावर्ती भागात संघर्ष सुरू झाला. दोन्ही बाजूंनी एकमेकांवर आंतरराष्ट्रीय कायद्यांचं उल्लंघन केल्याचा आरोप केला. दोन्ही बाजू या लढाईसाठी एकमेकांना दोष देत आहेत. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे युरोपीय देशातील आंतरराष्ट्रीय विद्यापीठांची. मुंबई विद्यापीठाच्या कार्यक्षेत्रात आणि नवी मुंबई परिसरात येत्या काळात युरोपीय देशातील आंतरराष्ट्रीय विद्यापीठं येत असल्याचे पडसाद झालेल्या विद्यापीठाच्या सिनेट बैठकीत उमटले. आंतरराष्ट्रीय विद्यापीठांमुळे मुंबई विद्यापीठाच्या अस्तित्वाचाच प्रश्न या निमित्तानं निर्माण होऊ शकतो असं सांगत या विषयावर सिनेट सदस्य तथा मुंबई विद्यापीठाच्या मराठी विभागाचे प्रमुख डॉक्टर विनोद कुमरे यांनी स्थगन प्रस्ताव मांडला होता. त्यावर कुलगुरू डॉक्टर रवींद्र कुलकर्णी यांनी यात येत असलेल्या विद्यापीठांना इथला भूगोल माहीत नाही, त्यामुळे इथे त्यांना वाटेल तितकं सोपं नसल्यानं त्यांच्यासाठी घाबरण्याचं कारण नसल्याचं उत्तर दिलंय. तसंच या विद्यापीठांना आपल्यासोबत काम करता येईल अशी इच्छाही दाखवली असल्याचं कुलकर्णी यांनी आपल्या उत्तरात सांगितलंय. डॉक्टर कुमरे यांनी सांगितलं की गेल्या तीन चार दिवसातील घडामोडींनुसार अजून पाच आंतरराष्ट्रीय विद्यापीठं मुंबई परिक्षेत्रात येत असल्याचं कळतंय. त्यामुळे देशातील अग्रगण्य असलेल्या आपल्या मुंबई विद्यापीठाच्या अस्तित्वाचाच प्रश्न या निमित्तानं निर्माण होऊ शकतो. असं असलं तरीही मुंबई विद्यापीठानं याबाबत कोणतीही तयारी केलेली नाहीये.
उपाययोजना केल्या असतील याबाबतीतही आम्ही अनभिज्ञ आहोत. मुंबई विद्यापीठानं या अत्यंत तातडीच्या मुद्द्यावर या बाबतीत सविस्तर माहिती द्यावी अशी मागणी आपल्या स्थगनाच्या माध्यमातून कुमरे यांनी केली होती. पॉडकास्टची चौथी बातमी ऐकूयात टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेसची. देशातील सर्वात मोठी I T सेवा कंपनी टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिसेस दोन हजार सव्वीस मधील आर्थिक वर्षात आपल्या कर्मचाऱ्यांमध्ये कपात करण्याच्या तयारीत आहे. ही कपात दोन टक्के असून याचा परिणाम एक हजार दोनशे कर्मचाऱ्यांवर होण्याची शक्यता वर्तवली जाते. सदर कपात प्रामुख्यानं मध्यम आणि वरिष्ठ व्यवस्थापनातल्या कर्मचाऱ्यांवर परिणाम करणार असल्याचं कंपनीकडनं सांगण्यात येत आहे. नवीन बाजारपेठांमध्ये प्रवेश करण्यासाठी, नवीन तंत्रज्ञानामध्ये गुंतवणूक करण्यासाठी आणि कृत्रिम बुद्धिमत्तेचा वापर करण्यासाठी कर्मचाऱ्यांना पुन्हा प्रशिक्षित तसंच पुन्हा तैनात करता होत. या प्रक्रियेअंतर्गत ग्राहकांना दिल्या जाणाऱ्या सेवांवर कोणताही परिणाम होणार नाही असं कंपनीनं सांगितलंय. पॉडकास्टची पाचवी बातमी ऐकूयात पंतप्रधान आवास योजनेची. सर्वांसाठी घरं ही पंतप्रधान आवास योजना केंद्र सरकारकडनं राबवली जाते. तरी गेल्या दहा वर्षात राज्यातील नोडल एजन्सी म्हणून म्हाडा काम पाहत होती. मात्र आता PM Awas Yojana दोन पूर्णांक शून्यची अंमलबजावणी करण्यासाठी राज्य सरकारनं गृहनिर्माण विभागाला एकल सुकाणू अभिकरण म्हणून घोषित केलंय. त्यामुळे यापुढे पीएम आवास अंतर्गत होणाऱ्या प्रकल्पांना मंजुरी, निधी वाटप या बाबी गृहनिर्माण विभागाच्या माध्यमातून मंत्रालयातनं होणार आहेत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. भारतीय क्रिकेट संघाचे महान फलंदाज आणि समालोचक सुनील गावस्कर यांनी टीम इंडियाच्या निवडीवर शंका उपस्थित केली आहे. ते म्हणालेत की भारतीय संघातील अंतिम अकरा खेळाडूंची निवड ही कर्णधाराच्या सल्ल्यानुसार करायला हवी. मुख्य प्रशिक्षक किंवा इतर कोणाचा प्रभाव संघ निवडीवर असायला नको. सध्या तरी शुभमन गिलनुसार भारताचा अंतिम संघ निवडला जात नसावा. शुभमन गिल याला अमुक हा खेळाडू संघात नको किंवा अमुक हा खेळाडू संघात हवा आहे असं म्हणता येणार नाही. शेवटी संघ कर्णधाराकडूनच निवडलेला असतो. कदाचित त्याला शार्दूल ठाकूर संघात नको असावा, कुलदीप यादवला अंतिम संघात निवडण्याला त्याचं प्राधान्य असावं असं त्यांनी सांगितलंय. सध्या मराठी सिनेसृष्टीत मराठी चित्रपटांना थिएटर मिळत नाही हा जुना वाद पुन्हा पेटलाय. संजय जाधव दिग्दर्शित ये रे ये रे पैसा तीन हा चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर काही ठिकाणी थेट शेड्यूलमधनं हटवण्यात आल्यामुळे या वादाला तोंड फुटलंय. या पार्श्वभूमीवर सय्यारा नावाच्या एका हिंदी चित्रपटाला अधिक शोज देण्यात आल्याचा आरोप सोशल मीडियावर जोर धरतोय. महाराष्ट्राची हास्य जत्रा या लोकप्रिय कार्यक्रमाचे दिग्दर्शक यांनीही यावर तीव्र नाराजी व्यक्त करत सोशल मीडियावर एक सडेतोड पोस्ट लिहिली आहे. त्यांनी लिहिलंय की एक हिंदी चित्रपट जोरात चालला म्हणून मराठी चित्रपटाला दुसऱ्या आठवड्याची संधी मिळत नाही, हे दुर्दैवी आहे. मराठी प्रेक्षक चित्रपट पाहण्यासाठी थोडा वेळ घेतात, तोपर्यंत शो कमी झाला तर कमाईची संधी संपते. त्यामुळे मराठी चित्रपटाला किमान दोन आठवडे तरी थिएटरमध्ये संधी मिळाली पाहिजे, अशी त्यांची मागणी आहे. येरे येरे पैसा तीन मध्ये उमेश कामत, तेजस्विनी पंडित, सिद्धार्थ जाधव, संजय नार्वेकर, आनंद इंगळे यांसारखी लोकप्रिय मराठी स्टारकास्ट झळकतीये. त्यामुळेच या चित्रपटाला अपेक्षित शो मिळाल्यास तो चांगला व्यवसाय करू शकेल, असं गोस्वामी यांचं म्हणणं आहे. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.